ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आर्थिक अडचणीमुळे मिथुन धन्नू राठोड, वय पंचेचाळीस, राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर या शेतकऱ्याने शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान एनटीपीसीने प्रकल्पग्रस्तांना नोकरी देणार असल्याचे सांगूनही ती न दिल्याने मिथुनने टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आणि मृतदेह सकाळी नऊ पासून रात्री नऊ पर्यंत तब्बल बारा तास एनटीपीसीच्या गेटसमोरच ठेवला होता. संतप्त नातेवाईकांनी एनटीपीसीच्या गेटवर दगडफेक केली. एनटीपीसी प्रकल्पासाठी मिथुन राठोड यांच्या कुटुंबाची सुमारे चाळीस एकर जमीन संपादित झाली होती. त्यात मिथुनची तीन एकर जमीन गेली. त्यामुळे आता उदरनिर्वाहासाठी मिथुनला कोणतेही साधन उरले नव्हते. आर्थिक अडचणीमुळे मिथुन वारंवार एनटीपीसीच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटत होता. नोकरीसाठी अर्जही केले होते, पण त्याची दखल घेतली जात नव्हती. आई वडील नसल्याने कुटुंबाची जबाबदारी मिथुनवरच होती. त्यास दोन वर्षाचा मुलगा होता. एनटीपीसीने संपादित जमिनीचा वाढीव मोबदला देण्याचे आश्वासन दिले, पण तो वाढीव मोबदला दिलाच नाही. तसेच स्थानिक नोकरीचे आश्वासनही पाळले नाही. त्यामुळे मिथुनने टोकाचे पाऊल उचलल्याचे नातेवाईकांचे म्हणणे होते. नातेवाईकांनी मिथुनचा मृतदेह घेऊन एनटीपीसीचे गेट गाठले आणि गेटसमोरच ठिय्या मांडला. त्या ठिकाणी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले हे त्यांच्या कर्मचाऱ्यांसह पोहोचले. त्यांनी नातेवाईकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण नातेवाईकांनी माघार घेतली नाही. काहींनी एनटीपीसीच्या गेटवरून दगडफेक केल्यानंतर पोलिसांनी दोन मोठ्या व्हॅन बोलावल्या होत्या. शेवटी रात्री नऊच्या सुमारास नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधीसाठी नेण्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान भूसंपादनाचा मोबदला आम्ही दिला होता, आम्ही त्यांचे कोणतेही देणे लागत नव्हतो, असे एनटीपीसीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. सकाळी आठ वाजल्यापासून फताटेवाडीतील मिथुन राठोड याचा मृतदेह घेऊन नातेवाईक एनटीपीसीच्या गेटसमोर ठिय्या मांडून असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदेंना मिळाली. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नातेवाईकांशी संवाद साधला. त्यावेळी मृतदेहाची विटंबना नको, एनटीपीसीच्या अधिकाऱ्यांना मी बघून घेते, मी या प्रकरणात लक्ष घालते, न्याय नाही मिळाला तर येथे मी कुलूप घालते, अशी ग्वाही त्यांनी मिथुन राठोड यांच्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर मिथुनचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला आणि तेथून सर्वजण गेले. आत्महत्या केलेल्या पंचेचाळीस वर्षीय मिथुन राठोड यांना दोन वर्षाचा मुलगा आहे. मिथुनला आई वडील नव्हते. तो पत्नी व आपल्या चिमुकल्यासोबत राहिला होता.